नमस्कार मित्रांनो, मी Anor Mohite. लोक गुंतवणूक करण्याच्या नादामध्ये कुठे गुंतवणूक करतात आणि कधी त्यांची फसवणूक होते हे कधीकधी आपल्याला पाहायला भेटतं. आणि कधीकधी लोक जास्तीत जास्त किंमत आपल्याला परत भेटेल, म्हणजे गुंतवणूक केली समजा 10 रुपये तर त्याचे डबल 20 रुपये आपल्याला लवकरच भेटेल कसे, अशा शोधात अनेक नागरिक असतात, अनेक लोकं असतात. आणि हे करत असताना कधीकधी अशा काही कंपन्यासुद्धा असा दावा करतात की तुम्ही जर 1% दिले तर तुम्हाला आम्ही 10% देणार. तर अशा प्रकारच्या कधीकधी आश्वासने दिली जातात लोकांना, ग्राहकांना दिली जातात, जेणेकरून ग्राहक आपल्याकडे जास्तीत जास्त यावे. परंतु आता जे घडलं आहे एका दादरमधल्या टोरेस कंपनीमधून, तर दादरमध्ये एक टोरेस कंपनी होती, त्या कंपनीने सांगितलं होतं ग्राहकांना, जर तुम्ही आमच्या कंपनीमध्ये जर गुंतवणूक केली तर तुम्हाला 10% रिटर्न्स म्हणजे 10% तुम्हाला जास्त रक्कम परत भेटेल असं सांगण्यात आलं होतं. ग्राहकांनी आपले घरं विकून, कुणी आपलं सोन्याचे दागिने किंवा काय जे जे काय आपल्याकडे मालमत्ता होती ती 10% रक्कम आपल्याला परत भेटणार आहे या कारणाने त्यांनी ती विकली आणि त्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली, जेणेकरून त्यांना 10% परत भेटणार आहे म्हणून. तर लोकांनी गुंतवणूक केली होती, परंतु ज्या कंपनीने सांगितलं होतं की 10% तुम्हाला परत भेटणार, ते हप्ते त्यांना परत येत नव्हते. या कारणाने लोकांनी हालचाल सुरू केली. जेव्हा ग्राहकांनी त्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तेव्हा 2-3 महिने होते तेव्हा त्यांना चांगले त्यांचे हप्ते परत आले, रिटर्न्स आले. पण ह्या 1-2 आठवड्यामध्ये जेव्हा ग्राहकांना पैसे परत आले नाही, त्यांचे रिटर्न्स परत नाही आले, तेव्हा ग्राहकांनी एकमेकाशी चौकशी केली, सुरुवात केली चौकशी करायला, म्हणजे का परत येत नाही पैसे, एकमेकाशी संपर्क साधला. पण तेव्हा कंपनीकडून याच्यावरती कोणत्याही प्रकारचं उत्तर देण्यात आलं नाही. मग ग्राहकांनी त्या टोरेस कंपनीमध्ये लाईन लावली, का कारण त्यांचे पैसे रिटर्न्स काय येत नाही यासाठी विचारण्यासाठी. तर ग्राहकांचे पैसे रिटर्न्स आले नाही, मग लोकांनी तिथं गर्दी केली की आपले पैसे परत काय येत नाही. आणि गर्दी झाल्यानंतर त्या गेटसमोर पोलिसांचा बंदोबस्त होता आणि त्या पोलिसांचा बंदोबस्त असल्याने ग्राहकांना आतमध्ये जाण्यास परमिशन नव्हती असा ग्राहकांचा पोलिसांवर आरोप आहे. तसंच मीरा भाईंदर, नवी मुंबई या ठिकाणी जी कंपनीची, या टोरेस कंपनीची जी कार्यालय आहे त्या कार्यालयाबाहेरसुद्धा लोकांची जोरदार गर्दी झालेली आपल्याला पाहायला भेटते. व्हिडिओ अनेक त्याच्या व्हायरल झाले सोशल मीडियावरती, अनेक लोक त्याचा झालेला भ्रष्टाचार कशा पद्धतीने होता, कसे लोकांनी पैसे गुंतवणूक केले होते, हे सर्व व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावरती आता पाहायला भेटतील. मध्येच अशी एक बातमी आली होती की नवी मुंबईचं जे कार्यालय आहे टोरेस कंपनीचं, त्या कार्यालयावर दगडफेक केल्याची सुद्धा एक बातमी आली होती. ते सोशल मीडियावर काही व्हिडिओ असे व्हायरल झाले होते. पण ज्या लोकांनी या कंपनीमध्ये गुंतवणूक केली होती त्या लोकांचं असं म्हणणं होतं की ही टोरेस कंपनी होती, तिने जेव्हा गुंतवणूक करत होते लोक त्यांच्या त्यामध्ये गुंतवणूकदार जेव्हा या कंपनीमध्ये गुंतवणूक करत होते तेव्हा त्यांना सांगितलं होतं, जेव्हा तुम्ही आमच्या कंपनीमध्ये गुंतवणूक कराल तर गुंतवणूक केली की त्यानंतर तुम्हाला या कंपनीकडून 10% परत रिटर्न देण्यात येणार, म्हणजे 10% रक्कम तुम्हाला परत भेटणार आहे. या कारणानं सर्व लोकांनी आजूबाजूच्या लोकांना किंवा मित्र, भावाला, बहिणीला, आपल्या घरातल्या लोकांना, काही लोकांनी घरदार विकून या कंपनीमध्ये गुंतवणूक केली जेणेकरून 10% रिटर्न्स येणार आहेत म्हणून. एक वर्ष झालं या कंपनीला, ही कंपनी मुंबईमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. या कंपनीची मुंबईत विविध ठिकाणी कार्यालय आहेत.
10% रिटर्न्स या कंपनीकडून डिसेंबर महिन्यापर्यंत देत होते, पण गेल्या 2 आठवड्यापासून या कंपनीनं कोणत्याही व्यक्तीला हप्ते दिले नाही. या कारणाने या असंतोष निर्माण झाला आणि मग सर्व ग्राहक गुंतवणूकदार होते या कंपनीच्या दारावरती येऊ लागले. ज्या लोकांनी या कंपनीमध्ये गुंतवणूक केली होती त्या गुंतवणूक केलेल्या लोकांना काही पैसे परत भेटले नाही आणि परत भेटले नाही म्हणून त्या गुंतवणूकदारांचं असं मत आहे, जर तुम्हाला पैसे द्यायचे परत नसेल तर व्याज देऊ नका, परंतु आमची जी मुद्दल आहे, जे आम्ही करोडो रुपये, आम्ही लाखो रुपये जे गुंतवणूक केलेत ते पैसे आम्हाला तुम्ही परत द्या, असं या गुंतवणूकदारांचं म्हणणं आहे. पण या सर्व प्रकरण एवढं घडत असताना सुद्धा टोरेस कंपनीकडून अजूनही कोणत्याही प्रकारचं आश्वासन किंवा कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया अजून ग्राहकांना किंवा गुंतवणूकदारांना देण्यात आलेली नाही. आता येणाऱ्या काळात चौकशीमध्ये काय होतं हे पाहणं योग्य ठरेल. तर मित्रांनो, या कंपनीचा जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचारावरती किंवा अशा कंपन्या ज्या येतात ज्या सांगतात 10% द्या, दिलं तर आम्ही तुम्हाला 20% देऊ किंवा तुम्ही गुंतवणूक करा तुम्हाला 10% देऊ, अशा कंपन्यांवर खरोखर किती विश्वास ठेवा, या कंपन्या पैसे आणणार कुठून, असा तुम्हाला गुंतवणूक करताना प्रश्न उपस्थित झाला पाहिजे. जेणेकरून जेव्हा कंपनी एखादी स्थापन होते ती तुमच्याकडून जेव्हा काही रक्कम घेते पण तुम्हाला ती 10% देते, तर ती कंपनी 10% देणार ते कुठून देणार याचा सुद्धा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. तरच कोणत्याही ठिकाणी अशा प्रकारचं आपण गुंतवणूक करणं गरजेचं आहे. तर या घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.